नर्मदे हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बाबरी या गावातून निघाल्याच्या नंतर एक शॉर्टकट असा रस्ता आहे. आम्ही जिथं मुक्कामाला होतो ते ठिकाण तुम्हाला दाखवतो. बघा, ते समोरचं जे दिसतंय हे जे ठिकाण आहेत, हे ठिकाण आहे बघा. या ठिकाणी मुक्कामासाठी होतो आम्ही आणि तिथून ते जे ठिकाण दिसतंय ते ठिकाण आहे बघा, ते कौलारूचे घरं आणि ते सोलरच्या पाट्या आहेत. तिथून एक शॉर्टकट मार्ग या जंगलातून येतो, त्यामुळं तिथं लिहिलेलं पण आहे रोडवरती की या ठिकाणावरून 2 किलोमीटर आहे असं. आणि नंतर बाकीचा जो मार्ग आहे तो तुम्ही बघू शकता. या ठिकाणी जो रोड आहेत त्या रोडनी मार्ग आहेत. हे समोरचं जे दिसतंय असा रोड गेलेला आहे, ते अंतर आहे 7 किलोमीटरचं आणि हे जे जंगलातून अंतर आहे हे आहे 2 किलोमीटरचं. त्यामुळं जे कोणी नर्मदा परिक्रमा करत असतील किंवा करणारे व्हिडिओ बघत असतील किंवा दुसरं कोणी बघत असेल आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमधलं जर कोणी परिक्रमा करणार असेल तर त्यांना ही लिंक शेअर करावी, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की कुठला रस्ता योग्य आहे आणि कुठला रस्ता जवळ पडतो. नर्मदे हर. तुम्ही काय सांगू शकता बाबाजी?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
परिक्रमा करत असताना हा जो आहे, आम्ही रात्री इथे मुक्कामाला होतो, तिथून हा 2 किलोमीटर आहे. पण कृपया विनंती आहे, जे सशक्त आहेत त्यांनीच शॉर्टकटचा मार्ग हे केला पाहिजे, अवलंबला पाहिजे <clears throat> स्वीकारायला पाहिजे, नाहीतर खूप कठीण आहे काही काही ठिकाणी.
अवलंबला पाहिजे किंवा स्वीकारायला पाहिजे,
नर्मदे हर.
नर्मदे हर. तुम्ही काय सांगू शकता बाबाजी?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आजचा परिक्रमेचा आमचा 12वा दिवस आहे. तर छान प्रकारे आमची व्यवस्था त्या तिथल्या कुटुंबांनी केलेली. भाबरी म्हणून गाव आहे, काहीतरी फोदल्या फाबरा असं काहीतरी त्यांचं एक शाळेत असं आडनाव वगैरे आहे. तर त्या तिथल्या व्यक्तींचं महत्त्वाचं कार्य म्हणजे असं आहे की ते 150 विद्यार्थी मोफत तिथं शिकवतात. आणि विशेष म्हणजे ज्या घरी खाण्यापिण्याची व्यवस्थित त्यांची परिस्थिती नाही त्यांना ते जेवणसुद्धा त्या ठिकाणी देतात. म्हणजे असं अलौकिक कार्य शिक्षणाच्या बाबतीत त्यांचं आहे. खरंच ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचल त्यांना प्रत्येकानं विनंती आहे की तिथे अवश्य एकदा तरी भेट दिली पाहिजे किंवा त्यांचा काहीतरी संपर्क सूत्र घेऊन त्यांच्यासोबत संपर्क साधला पाहिजे. फार पवित्र कार्य आहे आणि आलेल्या व्यक्तींची सुद्धा ते फार चांगल्या प्रकारे सेवा करतात. तर तिथं एकदम व्यवस्था वगैरे आणि त्यांचं शाळेचं वगैरे काहीतरी कामसुद्धा सुरू तिथं आहे. तर असं एकूणच फार चांगली उत्तम सेवा वगैरे ते करतात. म्हणजे नर्मदा मैयाच्या तटावरती जाताना आपल्या प्रत्येक अनुभव येतो. आणि खरं तर नर्मदा मैयाचं एक वैशिष्ट्य असं आहे की मला तरी असं वाटतं की ह्या भागात जर नर्मदा मैया आली नसती तर ह्या भागाचा विकास होणं फारच दुर्गम होतं. पण आपण म्हणतो ना का ज्याचं कोणीच नसतं त्याची एक आई असते. म्हणून नर्मदा मैया या भागातून आल्यामुळे अनेक पर्यटक म्हणा, नर्मदा परिक्रमावासी साधक या मार्गाने येत असतात. आणि साधक वगैरे येत असताना सुद्धा प्रत्येकजण इथे येऊन मग त्या लोकांना आता भेट देतो. म्हणजे एक विकासाच्या बाबतीत आता हे थोडे अग्रेसर होत आहे हे लोक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्ही अक्षरशः काल रात्री एक मूठभर शेंगदाणे खाऊन चालत होतो. काल एकादशी होती आणि त्यातल्या फक्त आम्ही एक अर्धा एक लिटर ताक पेलो आणि एक मूठभर शेंगदाणे खाल्ले. दिवसभर तसंच चालत होतो. आणि संध्याकाळी आल्यानंतर त्या ज्यांच्या इथं थांबलो त्यांच्या इथं शब्दांना तर भरपूर होता, पण शब्दांना कसं बनवायचं हे त्यांना ज्ञानच नव्हतं. याचं कारण असं आहे की इकडे लोक एकादशी वगैरे व्रत वगैरे धरतच नाही आणि त्यांचा म्हणजे तो पेंडा नाही, त्यांना सांगणारं पण कोणी नाही आणि त्याचं महात्म्य पण त्यांना कळत नाही. पण तो जो त्याच्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे असो, तर त्यांना त्याचं ज्ञान पण नव्हतं. मग आम्हाला आता पंचायत पडली का आता होणार कसं? पण अक्षरशः नर्मदा खरं तर हे खायला प्यायला भेटणं ही काही नर्मदा मायाची कृपा नाही, परंतु नर्मदा माया किती काळजी घेते हे याच्यातून सांगायचं की अक्षरशः 200 ते 250 किलोमीटरवरून लोक इथं आम्हाला काल फराळ वाटण्याकरता आले आणि त्यांनी आम्हाला इतकं फराळ दिलं की जवळपास एकाएकाला 4-4 5-5 केळी, 2-2 पेड्याचे बॉक्स, त्याच्यानंतर असं जांब वगैरे 4-4 5-5 पेरू वगैरे असं सगळं साहित्य त्यांनी खाण्याकरता एकाएकाला दिलं.
खिचडीची पाकिट.
आणि त्याच्यानंतर आम्ही खिचडी पण केली. पण सांगण्याचा मुद्दा माझा असा की आपण परिक्रमाला चालत असताना जरी दिवसभर आपल्याला कधी खायला भेटलं नाही तर 100% नर्मदा माया संध्याकाळी व्यवस्था केल्याशिवाय राहत नाही. किंवा संध्याकाळी जर पोटभर दिवसा जर पोटभर भेटलं तर संध्याकाळी भेटणंच अशी नाही, कारण नर्मदा माया जितकी काळजी करते तितकी तुमची आमची परीक्षा पण घेत असते. त्याच्यामुळं कुठं मागं पुढं जरी झालं तरी खचून जायचं नाही, धीर सोडायचं नाही. नर्मदे हार म्हणायचं, नर्मदे हार जिंदगीभर भजन गा.
नर्मदे हर.
नर्मदे.
बाबा, बाबा तुम्ही आता या डोंगर चढून आले, काय सांगू शकता तुम्ही पाठीमागच्या परिक्रमावासियांना?
नर्मदे हा. लय हाल झाले पांडुरंगा, एवढे हाल झाले.
अच्छा
तुम्ही पुढं निघलात म्हणून आम्ही निघलो. हे आमचा बाबा ऐका ना, म्हणून खालून रोड निघतो. ते म्हणलं मला इकून जायचं, तुम्ही तिकून या.
अच्छा अच्छा
मागचे लवकर निघानात म्हणून सर मी सुद्धा तुमच्या मागं आलो, पण लयच हाल झाले. आता वयाच्या मानाने होत नाही पांडुरंगा, इतकं वय झालेलं आहे माझं, कामराचं ऑपरेशन झालेलं आहे, मणक्याचा आजारी माणूस आहे, पण तुमच्या नेटाने मी मागं मागं चलतो.
अच्छा. हां,
हीच नर्मदी मातेचे उपकार आहेत, बाकी दुसरं काहीच नाही.
तुम्ही काय सांगू शकता बाबा?
काय जे तुमच्या मागं आम्ही डोंगरातून आलो चढताना महाराज आमच्या गावचे आमच्या मागं आले परत.
आणखी महाराज पाठीमागे आहेत?
नाही ते नाही महाराज, आता ते गेले खालून गेले महाराज, त्यांची चढायची ताकद नव्हती, हिंमत नव्हती असे ते म्हणून ते म्हणलं तुम्ही जाओ, आम्ही खालून येतो महाराज.
अच्छा अच्छा. नर्मदे हर. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा पहाड चढून आल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीलाच बोललो होतो की सशक्त माणसांनीच पहाड चढायचं काम शक्य होतं आणि सशक्त माणसांनीच या ठिकाणी पहाड चढावा, नाहीतर सरळ सरळ रोडचा सुद्धा एक मार्ग आहे. फक्त एवढंच आहे की अंतर थोडंसं जास्त आहे, बाकी दुसरं काहीही नाही आहे. आता हे आजोबा होते, ग्रामीण भागातले असल्यामुळे हे धीर धरून हा पहाड चढू शकले.
नाहीतर म्हणजे आम्हाला तर काही जाणवत नाही, कारण सशक्त असल्यामुळं ते सगळं व्यवस्थित पार पडतं. हे बघा, तुम्ही परिसर बघू शकता, एकदम सर्व पहाडी परिसर आहे, डोंगराळ भाग आहे सर्व. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, या ठिकाणी हा पहाड चढल्याच्या नंतर हे असं रोडनी यावं लागतं. हा रोड तुम्ही बघू शकता इथं, हा इथं रोड आहे, या रोडनी यावं लागत आहे. आणि हे पहाडावरून आलेले परिक्रमावासी आहेत, हे 3 आणि हे 1 4. नर्मदे हर. आणि पहाड चढल्याच्या नंतर लगेच या ठिकाणी आश्रम लागतोय बघा. हे बघा, हा जो दिसतोय सफेद पांढरा हा आश्रम आहे लगेचच. नर्मदे हर. म्हणून जे कोणी परिक्रमा करणार आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी. बघा, नंतर हा असा रोड फिरून फिरून रोड येतोय. पहाडाचा परिसर असल्यामुळे, सगळा डोंगराळ भाग असल्यामुळं रोडने असं फिरून फिरून यावं लागतं. आमच्या सोबतचे जे परिक्रमावासी होते ते बघा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, दिसले तर तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हे जे पांढरं पांढरं आहे हे बघा, हे बघा, इथं या झाडाखाली विश्रांतीला थांबलेले आहेत. हे जे परिक्रमावासी आहेत हे आमच्यासोबतचे होते, पण हे रोडनी येत आहेत आणि आम्ही जो आहे ते पहाडातून आल्यामुळं या ठिकाणी लवकर पोहोचलेलो आहे. थोडा त्रास होतो, जे सशक्त माणसाला काही त्रास जाणवत नाही, पण जे अशक्त आहे, कमकुवत आहे किंवा वयस्कर आहे त्यांना थोडा त्रास जाणवतो. नर्मदे हर. नको, मधून नको. या ठिकाणी आदिवासी भागामध्ये हे शाळा वगैरे काही नसताना सुद्धा ज्या ज्या ठिकाणी नर्मदा मैयाची सेवा करणारे आश्रम आहेत त्याच ठिकाणी एका रूममध्ये छोट्या छोट्या मुलांची शाळा भरवतात आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण देतात यांना.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा एक आश्रम. या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासी थांबलेले असतात. बघा, या ठिकाणी इकडं नर्मदा मैया आहे, पहाडातून येत आहेत आणि हाच नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती असणारा आश्रम. या आश्रमामध्ये दुपारच्या जेवणासाठी थांबलेलो असताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती पहाडी परिसर आहेत आणि या ठिकाणी निशुल्क या मुलांना सेवा देण्याचं कार्य या ठिकाणी चालू आहे. बघा, परिक्रमावासीसुद्धा या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबतात आणि हे छोटे छोटे बालक आदिवासी भागातले हे सुद्धा या ठिकाणी अभ्यास पण करतात. बघा, यांची परिस्थिती बघू शकता तुम्ही. त्यांना फक्त भविष्यामध्ये कळायला पाहिजे, पुढं वाचता लिहिता यायला पाहिजे, म्हणून हे सगळं शिक्षण या ठिकाणी चालू आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी श्री उत्तम स्वामीजी यांचा हा आश्रम आहे. बाबरीवरून निघाल्याच्या नंतर हा आश्रम लागतोय. बघा, या ठिकाणी शाळा भरती, दिवसभर शाळा संपल्याच्या नंतर परत संध्याकाळी परिक्रमावासीसुद्धा या ठिकाणी विश्राम करत असतात. नर्मदे हर. सगळी व्यवस्था आहे या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी, फक्त लाईट नाही. इथं सौर ऊर्जावरती लाईटची व्यवस्था केलेली आहे, सौर पंपावरती. हे बघा, एकदम अतिउत्कृष्ट आश्रम आहेत. या ठिकाणी सुद्धा दिवसा शाळा आणि रात्रीचे परिक्रमावासी थांबत असतात. बघू शकता तुम्ही या ठिकाणी सगळं श्री उत्तम विद्यापीठ बालसंस्कार केंद्र खापरमाळ, खप्परमाल जे म्हणतात ते आहेत. या ठिकाणी सर्व गोष्टी. या ठिकाणी राष्ट्रगीत आहे. या ठिकाणी राष्ट्रगान काय असतंय काय नाही हे सर्व मुलांना शिकवतात. आदिवासी भाग आहे त्यामुळं नर्मदे हर.